महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनावरील पुतळा मनपा प्रशासकीय आवारात बसवण्याचे काम पूर्ण झाले असून पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात विद्युत रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी, आकर्षक रांगोळी आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात एकवीस डिसेंबर रोजी पुतळ्याचा लोकार्पण सोहळा होणार आहे. यावेळी पुतळ्याची विधिवत पूजा करण्यात येणार असल्याची माहिती महापौर रोहिणी शेंडगे यांनी दिली. मनपा प्रशासकीय इमारतीच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण एकवीस डिसेंबर रोजी होणार असून याबाबत महापौर रोहिणी शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाच्या नियोजनाची बैठक झाली. त्यावेळी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, स्थायी समिती सभापती गणेश कवडे, शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, नगरसेवक श्याम नळकांडे, माजी नगरसेवक संजय चोपडा, शहर अभियंता मनोज पारखे, अधिकारी मेहर लहारे, शशिकांत नजान, डॉक्टर अनिल बोरगे, संजय उमाप आदी उपस्थित होते. बारा फूट पुतळा आणि अठरा फूट चबुतरा असा एकूण सुमारे तीस फूट उंचीचा भव्यदिव्य पुतळा साकारण्यात आल्याचे स्थायी समिती सभापती गणेश कवडे यांनी सांगितले. या माध्यमातून शहराच्या वैभवात भर पडेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समाजाला प्रेरणा देत राहील. तरी विविध मंडळांनी, संस्थांनी आणि नगरकरांनी या सोहळ्याला उपस्थित राहावे असे आवाहनही कवडे यांनी केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.